महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साखरपेठेत दरवर्षीप्रमाणे यंदाही जनाधार फाउंडेशनच्या वतीनं आनंद गोस्की यांच्या पुढाकारातून विविध सामाजिक जनहिताचे उपक्रम राबवून श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिष्ट चिंतन करून शुभेच्छा देण्यात आल्यात. साखरपेठ भागातील उद्योगपती गणेश गुज्जा, जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांच्या प्रमुख उपस्थितीत या भागातील तसंच गरजू मनोरुग्णांना चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त एकशे अकरा गरजूंना साखरपेठ येथील विणकर बागेसमोर ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांनी श्री उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करताना सामान्य नागरिकांच्या आरोग्यविषयक सुविधेचा विचार करून प्रधानमंत्री आयुष्यमान भारत दोन हजार पेक्षा अधिक गोल्डन कार्डचं वितरण केलं होतं. या गोल्डन कार्डच्या माध्यमातून पाच लाख रुपयेपर्यंत शासनाने ठरवलेल्या काही हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार होतो. त्याचबरोबर पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप, अनाथ आश्रम येथे भोजन व्यवस्था, अन्नधान्य वाटप असे अनेक उपक्रम राबवून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस म्हणजे सेवादिन म्हणून साजरा करण्यात येतो. भाजप प्रदेश कार्यालयानं शुभेच्छा जाहिरातीला फाटा देण्याचं आवाहन केलं. त्यानुसार उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून यावर्षी एकशे अकरा ब्लँकेट वाटप असे अनेक उप- उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्की यांनी सांगितलंय. यावेळी जन आधार फाउंडेशनच्या महेश दासी, शुभ मिठ्ठा, ऋषिकेश चिलवेरी, श्याम कोटा, मोहन पेगड्याल, दिलीप मुमुडले, आकाश बिर्ला आकाश बुर्ला, दिनेश श्रीकोंडा, संतोष क्यातम, शंकर म्हणता, मधुकर बल्ला यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. लोकनेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाचे नेते, कार्यकर्ते होर्डिंग, बॅनर लावणार नाहीत, तसेच वृत्तपत्रातून, टीव्ही माध्यमातून जाहिराती प्रसिद्ध करणार नाहीत, असं आवाहन भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रदेश कार्यालयाकडून करण्यात आलंय. प्रदेश कार्यालयानं केलेल्या आव्हानास प्रतिसाद देत जनाधार फाउंडेशननं सेवा कार्यात अधिकाधिक योगदान म्हणून ब्लँकेट वाटप करण्यात आल्याचं जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोस्के यांनी सांगितले. सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप क्षीरसागर यांनी केलं. सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने बाराव्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार अठरा जुलै ते सोमवार बावीस जुलैपर्यंत शनिवारी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी, काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी तीन वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.